संभाजी आरमार शिक्षक संघटनेच्या वतीनं शिवजयंती निमित्त दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी तज्ज्ञ शिक्षकांच्या मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती केवळ उत्सव न होता लोकाभिमुख होण्यासाठी मागील अनेक वर्षांपासून विविध लोकोपयोगी उपक्रमांच्या माध्यमातून संभाजी आरमारनं समाजासमोर एक आदर्श ठेवला आहे. यंदाच्या वर्षी देखील विविध कार्यक्रमांचं शिवजयंतीनिमित्त आयोजन करण्यात आलं असून यात सामूहिक विवाह सोहळा, आरोग्य शिबिर, विविध स्पर्धा, याचबरोबर एकोणीस फेब्रुवारी रोजी शाही पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान यंदाच्या वर्षी विद्यादानाचा अनोखा ज्ञानयज्ञ संभाजी आरमारच्या वतीने आयोजित करण्यात आला असून इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी दिनांक दोन फेब्रुवारी ते आठ फेब्रुवारी दरम्यान तज्ज्ञ शिक्षकांचं मार्गदर्शन शिबिर सायंकाळी सहा ते सात या वेळेत शालिवाहन सभागृह, पद्मशाली चौक इथं आयोजित करण्यात आला असून यात विविध विषयांचे तज्ज्ञ शिक्षक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. दरम्यान या मार्गदर्शन शिबिरात विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं आणि याचा लाभ घ्यावा असं आवाहन संभाजी आरमार शिक्षक शिक्षकेतर संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजिंक्य पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख राजाभाऊ आखाडे, शहर उपाध्यक्ष राहुल काशीद यांनी केलं आहे.
गेल्या दसऱ्या दरबारमध्ये या ठिकाणी संभाजी आरमार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटनेची स्थापना झाली आहे. तरी येत्या काळामध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दोन फेब्रुवारी ते आठ फेब्रुवारी या दरम्यान दहावीतील विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले आहे. या शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पेपर कशा पद्धतीने लिहावा व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असणारी बोर्ड परीक्षेची जी भीती आहे ते तज्ज्ञ मार्गदर्शनाच्या सहाय्याने ती दूर होईल आणि जे गरीब व होतकरू विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आम्ही काय केलेले आहे, हे शिबिर मोफत या ठिकाणी आयोजित केलेले आहे. तरी विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवून या शिबिराचा लाभ घ्यावा.